वर्षाचे 365 दिवस वसुंधरा दिवस साजरा केला पाहिजे, आमदार राजन नाईक यांचे आवाहन. वसई विरार महापालिकेने वसुंधरा दिनानिमित्त चक्रेश्वर तलाव परिसरात स्वच्छता मोहीम घेतली होती. या मोहिमेत आमदार राजन नाईक, भाजप जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील, आयुक्त अनिल कुमार पवार, अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे, उपायुक्त सदानंद पुरव यांच्यासह पालिकेचे साफसफाई कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी आमदार राजन नाईक यांनी देशी झाडांची लागवड केली पाहिजे, प्रत्येकाने किमान एक झाड लावलं पाहिजे असा संदेश दिला. Bureau report, Sindhuprabhat, Virar.
आपले सर्व उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, तसेच आपल्या या परिसरातील स्वच्छता दूत, तसेच आपले महिला बचत गट आणि पथनाट्य ज्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सादर केलं असे सर्व पथनाट्यातील कलाकार जे स्वच्छ भारत मिशनमध्ये आपल्याकडे इन्फॉर्मेशन, एज्युकेशन अँड कम्युनिकेशन जे टेक्निक आहे शासनाचं, त्याचा वापर करून जनजागृतीचं काम करतात, त्यांचं फार मोठं योगदान आहे आणि आज त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पथनाट्य केलेलं आहे. शासनाच्या सूचनांप्रमाणे 22 एप्रिल ते 1 मे पर्यंत आपण हा वसुंधरा सप्ताह साजरा करतो आहे. त्याची सुरुवात आपण या ठिकाणी करतो आहे आणि प्रत्येक दिवसानिहाय आपण काय काय कार्यवाही करायची याच्या सूचना शासनाने दिलेल्या आहे. त्या पद्धतीने आपण काम करणार आहोत आणि आपल्याला ते काम करायचं आहे. या ठिकाणी आमदार महोदय आहेत, तर मला सांगायचं आहे की कालच आम्ही वेगवेगळ्या विषयांचा आढावा ज्यावेळी घेतला तर त्यावेळी आढावा घेत असताना आपण वृक्ष लागवडीचा देखील आम्ही आढावा घेतलेला आहे आणि या आढाव्यामध्ये साधारणतः आपण एस्टिमेट केलं 30,000 झाडं आपले साधारणतः या 15 जूनपर्यंत आम्ही लावणार आहोत. आणि या ठिकाणी सगळा सर्वे पण पूर्ण झालेला आहे. त्याचप्रमाणे त्या खड्डे खोदण्याचा कार्यक्रम सुरू करतो आहे. 5 जूनला देखील आम्ही याची सुरुवात करणार आहोत आणि जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आपण याची सुरुवात करणार आहोत. आणि ते जे सर्व खड्डे जे असतील त्याच्यामध्ये मॅन्युरिंग म्हणजे आपण खत चांगल्या पद्धतीने टाकणं आणि त्याचं देखभाल देखील संबंधित त्या भागातल्या नागरिकांनी करणं याची सुद्धा कार्यवाही आम्ही करतो आहे. आणि जे प्रामुख्याने आपले शहरातले येणारे 5 रस्ते आहेत मोठे, त्या रस्त्यांना एकसारखी चांगल्या पद्धतीची झाडं लावावी, जेणेकरून त्याची सावली देखील नागरिकांना त्याचा उपभोगता येईल उन्हाच्या कालावधीमध्ये, तशी देखील व्यवस्था आहे. आणि सर्व भारतीय प्रजातीचीच रोपं आपण झाडं लावतो आहे, म्हणजे इंडिजिनस व्हरायटी. आणि आता जसं आपल्या पालकमंत्री महोदयांचं स्वप्न आहे की ॲटलिस्ट प्रत्येक अर्बन लोकल बॉडीमध्ये 5-5 हजार हे बकुळीची झाडं देखील लावली गेली पाहिजे, तर तो देखील उपक्रम आम्ही राबवणार आहोत. त्याचप्रमाणे पालकमंत्री महोदयांच्या सूचना अशा आहेत की आपण प्लास्टिक मुक्त हे आपलं शहर केलं पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून देखील आमचं कार्यवाही चालू केलेली आहे. त्यामुळे आपण जे सिंगल यूज प्लास्टिक वापर करतात त्याचे कलेक्शन करणं, त्याच्यावर दंडाची कार्यवाही करणं. तर मला आमदार महोदयांना देखील या ठिकाणी सांगायचं आहे की साधारणतः जेवढा दंड आम्ही प्लास्टिकच्या माध्यमातून जमा केलेला आहे तेवढाच महापालिका टाकते आहे. आणि अशा पद्धतीने 3 लाख पिशव्या ह्या कापडी आम्ही तयार करतोय. साधारणतः 30 लाख रुपयापेक्षा जास्त अमाऊंट याच्याकरता आपण ठेवलेली आहे. आणि त्या तयार करून प्रत्येक व्हेंडर जो आहे, म्हणजे प्रत्येक आपले जे गावकरी म्हणजे शेतकरी महिला विकतात तिथं त्यांच्या शेती उपयोगाच्या वस्तू असतील किंवा उत्पादन असतील तर त्यांना आपण देणार आहोत. आणि सूचना अशा केलेल्या आहेत की ज्यावेळेस एखादा ग्राहक तुमच्याकडे येईल त्यावेळेस त्याला त्याच्याकडनं 10 रुपये घ्यायचे आणि त्याला ती पिशवी द्यायची आणि परत तो त्यांच्याचकडे आला आणि त्याचे भाजीपाला किंवा जे काही घेईल, तो नॉनव्हेज घेईल, मासे घेईल, इतर काही वस्तू घेईल, तर त्याला त्याने तीच प्लास्टिक तीच पिशवी जर आणली परत तर त्याला 10 रुपये परत द्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला त्या प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर कमी होईल. किंबहुना आपल्याला बंदच करायचा आहे. आणि याच्याबाबत शासनाचं धोरण पण फार पक्कं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून पालकमंत्री महोदयांनी सगळ्या पदाधिकाऱ्यांनी अशा सूचना केल्या आहेत की आपण प्लास्टिक वापरणं तत्वतः बंद करायचं आहे. कारण असं आहे की या प्लास्टिक नदी नाल्यांमध्ये अडकतं, गटारांमध्ये अडकतं, चेंबर्समध्ये अडकतं आणि आपल्या शहराची भौगोलिक परिस्थिती पण अशी आहे की जेणेकरून पाणी इथं साचलं जातं, खाडीचं पाणी येतं, पावसाचं पाणी खूप येतं, त्यामुळे त्याला प्रतिरोध करणारे हे आपलं प्लास्टिक आहे. नदीमध्ये असेल, नाल्यांमध्ये असेल, किंबहुना गटारींमध्ये असेल किंवा चेंबर्समध्ये असेल, तर त्या दृष्टिकोनातून देखील आपल्याला ह्या पूर परिस्थितीवर थोडंफार नियंत्रण करण्याकरता सुद्धा प्लास्टिकचा वापर कमी, पूर्णतः बंद केला तो त्याचा फायदा होणार आहे. या निमित्ताने आपण हे 1 मे पर्यंत अनेक कार्यक्रम आपण घेतोय. त्या प्रत्येक कार्यक्रमाला सर्व नागरिकांची, त्या त्या भागातल्या पदाधिकाऱ्यांची, आमदार महोदयांची उपस्थिती प्रार्थनीय पण आहे आणि तो आपण चांगल्या पद्धतीने करू. आणि याचा एक चांगल्या पद्धतीने अहवाल देखील आपण शासनाकडे, जिल्हाधिकाऱ्यांकडे, विभागीय आयुक्तांकडे आम्हाला पाठवायचा आहे, जेणेकरून या वसुंधरेच्या संवर्धनाकरता आपण महापालिका आणि आमचे नागरिक, आमचे पदाधिकारी, आमचे आमदार महोदय, खासदार महोदय हे सर्व काय काय करतायत हे देखील आपल्याला शासन स्तरावर आपल्याला रिफ्लेक्ट करता येणार आहे. आजच्या या कार्यक्रमाला आमदार महोदय देखील आले, सर्व आमचे अधिकारी आले, आपले महिला बचत गट आले, त्यांचे देखील मी आभार मानतो, जेणेकरून परत आभार मानायची आवश्यकता पडणार नाही. कारण की माझ्याकडे काही पदाधिकारी उपाध्यक्ष साहेब ते येत आहे, मला त्यांना अटेंड करायचं, त्यामुळे थोडं लवकर जायचं आहे. तर या सर्वांना या 1 मे पर्यंतच्या कार्यक्रमाला शुभेच्छा आणि वर्षभर असे आपण कार्यक्रम राबवू अशी ग्वाही आमदार महोदयांना या प्रसंगी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वसुंधरा.
धन्यवाद सर.
आज आपण उपस्थित ज्यासाठी राहिलेलो आहे, आपल्या शिल्पारक नगरीतील चक्रेश्वर तलाव साफसफाईचे प्रयोजन करण्यात आलेले आहे. तर आता सुरुवात करूया यासाठी.
शांतता राखा रे बाळांनो.
22 एप्रिल हा जागतिक वसुंधरा दिवस आहे आणि अमेरिकेत त्यावेळी याची सुरुवात झाली, परंतु आपल्या भारतामध्ये या धरतीला आई मानणारे आपण पूर्वीपासून आपली परंपरा आहे, ऋषीमुनीच्या काळापासून आहे. आणि तिथे जरी अमेरिकेत सुरुवात झाली 22 एप्रिल, तरी भारतात आपले लोक 365 दिवस वसुंधरा दिवस हा पाळला जातो आणि खरं म्हणजे आपणही पाळला पाहिजे. पथनाट्य अतिशय चांगलं आहे खूप. त्याचं पण मी स्वतःहून डोळ्यात बघितलं की पिशव्या कशा फेकतात, ओव्हरहेड वायरला टांगलेल्या असतात पिशव्या, अशाही प्रकारे पिशव्या त्या फेकल्या जातात. खरं म्हणजे महापालिका आपलं काम करते, पण नागरिकाचा सहभाग याच्यात मोठा. महापालिका पेट्या देते आपल्याला, म्हणजे बकेट देते कचरा टाकण्यासाठी, बोर्ड लावते, अवेअरनेस करते, दंड पिशव्या जरी करते, तरी खरं म्हणजे नागरिकाचं काम हे जास्त आहे की त्यांनी स्वतःहून जर शिस्त लावली तर निश्चितपणे त्याच्यावर चांगला वसुंधरा दिवस आपण खऱ्या अर्थाने साजरा करू. महापालिकेच्या माध्यमातून झाडं मोठ्या प्रमाणात लावली जातात, पण इथे आपले पालकमंत्री आणि वनमंत्री गणेश नाईक साहेबांनी बकुळीची झाडं प्रत्येक बकुळीची झाडं प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक शासकीय जिल्ह्यामध्ये 5000 बकुळीची झाडं लावली पाहिजेत असं त्यांनी आता हे धोरण निश्चित केलं आहे. आणि याही ठिकाणी आपण आपल्या वसई महापालिका क्षेत्रामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये ही झाडं बकुळीची आणि मोठी झाडं म्हणजे आपले जे भारतीय झाडं जी आहेत त्याची लागवड मोठ्या प्रमाणात केली पाहिजे. आणि प्रत्येकाने जर ठरवलं मी अस्वच्छ होईल का चुकीच होईल असं काही करणार नाही, तर निश्चितपणे खऱ्या अर्थाने आपण वसुंधरा दिवसाचं आजचं महत्व आपण जे आपल्या भारतामध्ये संपूर्ण 365 दिवस ते खऱ्या अर्थाने आपण पाळतो असं होईल. आजच्या या मी उशिरा आलो कारण घरी कार्यक्रम होते 2-3, त्यामुळे उशिरा सर्व दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे होती, पण मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि आता आपण शपथ घेतली आहे, त्यामुळे आपल्यापासून सुरुवात करू. देशाचे लाडके पंतप्रधानांनी स्वच्छतेचं मोहीम सांगितलं तर मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये सुधारणा झाली, खूप सुधारणा झाली, त्यांची प्रायोरिटी आहे. त्यामुळे आम्ही आयुक्त साहेबांना एक विनंती आणखी करेन की साऊथला पिशव्याच्या मशीन जिथे लावल्यात अशा की मला वाटतं 5 रुपये की 10 रुपयात पिशव्या ते 10 रुपयांनी तशा आपल्याकडे काय अवस्था विरार महापालिका क्षेत्रामध्ये कुठे लावता येतील का, त्याचा उपयोग होईल का हेही तपासावं. हे आपले जे स्वच्छता दूत आले त्यांनी चांगलं काम केलं, पथनाट्यानी चांगलं पथनाट्य सादर केलं, महिला बचत गटाने चांगलं केलं, याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वसुंधरा.
धन्यवाद सर. आता वसई विरार शहर महानगरपालिकेचे माननीय आयुक्त सर याबाबत दोन शब्द बोलतील.
आजच्या या छोटेखानी कार्यक्रमात उपस्थित असलेले आपले आमदार महोदय नाईक साहेब, आपले अतिरिक्त आयुक्त हेरवाडे साहेब, तसेच आमचे सर्व उपायुक्त आणि हॅलो हॅलो.
सर, काय सांगाल, आज स्वच्छता मोहीम सुरू केलेली आहे माझी वसुंधरा अंतर्गत, काय सांगाल?
आज जागतिक वसुंधरा दिवस आहे. हा दिवस आज 22 तारखेपासून तर 1 मे पर्यंत हा सर्वच महापालिकेतर्फे साजरा करण्यात आहे. तसं आपल्या वसई विरार महापालिकेतर्फे साजरा करण्यात येणार आहे. इथे दोन पथनाट्य चांगली झाली लोकांमध्ये जागृती येण्यासाठी. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पृथ्वीला आई समान आपण मानतो. जशी आपण आईची काळजी घेतो तसं पृथ्वीची काळजी घेतली पाहिजे. अमेरिकेत आत्ता चालू झालं, पण आपल्याकडे पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष अशा प्रकारे काळजी घेतली जाते. वृक्ष लावले पाहिजेत, जी तळी आहेत ती स्वच्छ ठेवली पाहिजेत. इथे जो ग्रामीण भाग आहे इथे बावखल होती जुनी, ते होल्डिंग पॉईंट म्हणून पाणी, तिथलं पाणी साचलं पाहिजे, पाणी स्वच्छ ठेवलं पाहिजे. आणि आपली जी भारतीय झाडं आहेत, पूर्वी बकुळीची झाडं असतील, आंब्याची मोठी मोठी झाडं असतील, अशा मोठे मोठे झाडं ही चांगल्या प्रकारे ही आपल्या इथली स्थानिक झाडं लावली पाहिजेत आणि ह्या पृथ्वीचा समतोल राहिला पाहिजे. एका बाजूला ग्लोबल वॉर्मिंगमुळे जग हैराण होत आहे, त्यामुळे आपणही अति याचा अवेअरनेस केला पाहिजे. प्लास्टिक मुक्त आपला हा महापालिका क्षेत्र आपलं झालं पाहिजे, यासाठी या संदर्भात मी बोललो. आयुक्तांनाही सांगितलं की दक्षिणेकडे एक दोन राज्यात मी बघितलं की ह्याच्या पिशव्या 10 रुपयामध्ये त्यांना पिशव्या मिळतात, कापडी पिशव्या, तशा आपल्याला काय देता येतील का, तशा मशीन लावता येतील का? लोकांमध्ये जनजागृती करून जे कचरा वाटलं तिकडे फेकलं जातं, कचऱ्याचं जे वर्गीकरण नीट होत नाही ते कशा प्रकारे केलं पाहिजे. अशा प्रकारे जलप्रदूषण, वायू प्रदूषण आणि ही स्वच्छता या तिन्ही गोष्टीवरती आपल्याला काम करावं लागेल. आमचे पालकमंत्री, या पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि वनमंत्री आदरणीय गणेश नाईक साहेबांनी प्रत्येक महापालिका क्षेत्रामध्ये कमीत कमी 5000 ही बकुळीची झाडं लावण्याचे सांगितलं आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारे सावली, चांगल्या प्रकारे वातावरण, एक चांगलं वातावरण या भागामध्ये होईल. आणि अशा प्रकारे महापालिकेने एक टार्गेट ठेवलं आहे की मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करायची, त्यांनाही आम्ही आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून मदत करू. आणि आपला हा परिसर आहे, आपला पश्चिमेचा परिसर आहे, जे जिथे मोठ्या प्रमाणात झाडं आहेत, बागा आहेत, केळीच्या बागा आहेत, नारळा पोपळीच्या बागा आहेत, त्याही ऑक्सिजन देण्याचं काम करतात. म्हणजे खरं म्हणजे आमचे तुस्कानो साहेब सांगायचे, म्हणजे हे फुफ्फुसं आहेत, ह्या शहराला जो ऑक्सिजन येतो, पश्चिमेकडून पूर्वेकडे जो ऑक्सिजन येतो त्या अशा भागातून येतो. त्यामुळे झाडाची काळजी घेतली पाहिजे, स्वच्छता राखली पाहिजे. त्यानिमित्त आजचा कार्यक्रम होता, महापालिकेने कार्यक्रम तो ठेवलेला होता, कार्यक्रम अतिशय चांगला झाला. आणि आपणही ह्याच 8 दिवसामध्ये हा दिवस साजरा न करता 365 दिवस वसुंधरा दिवस या आपल्या भारत धरतीची
या आपल्या जमिनीची, आपल्या आईची काळजी घेतली पाहिजे. प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे, एक झाड तरी आपण लावलं पाहिजे. यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचा अशा निमित्त मी आवाहन करेन. धन्यवाद.